जय शिवराय मित्रांनो, मोडनिंब गाय बाजारातून लाईव्ह आलोय आपण. मागच्या बाजारी आलो नव्हतो, काय आरोग्याच्या कारण आजारी असल्यामुळे आलो नव्हतो. तर आज बाजारातल्या टॉपच्या गाय कव्हर करू. जसं मी शेतकऱ्याच्या <clears throat> YouTube चॅनलला लाईव्ह केलं, तिथं दाखवलं पूर्ण निम्म्यापासून जास्त कालवडींचा बाजार आहे. आणि त्यातल्या त्यात आता गायीकडे आपण आलोय. गायींच्या सगळ्या टॉपच्या 3-4 गाई बाजारामध्ये आहेत. दुधाला भाव नसल्यामुळं दर पडलेले आहेत. बघू शकता, हे 75,000 सांगण्यात येते, कितीपर्यंत जाईल म्हणजे 55-60 पर्यंत गाई जाईल. पहिल्या वेताचं कालवड आहे, तिचे 1 लाख सांगतायत, 80-85 पर्यंत जाईल. 25 लिटर दूध आहे गाय. तर असे दर पडलेले आहेत बाजारामध्ये आणि बराचसा बाजार रिकामा आहे. जिथं इथं टॉपच्या गाई बाजारामध्ये बऱ्याच लोकांना माहित असेल, जे मोडनिंब बाजारात आले होते त्यांना माहित असेल की शापटीतल्या टॉपच्या गाई ह्या दावणीला असतात. आज त्यांची एकच गाय दावणीला आहे, बाकी पूर्ण रिकामी दावण. आणि जे भरलेत त्या कालवडीने बाजार भरलेला आहे. तर आज आपण त्याची माहिती घेऊ. पहिल्या वेताचं कालवड आहे, दाताला?
चार दात.
चार दात कालवड आहे. सांगायला?
सांगाय 75.
75,000. बघा, एकदम दर पण पडलेले आहेत, कारण दुधाला भाव नसल्यामुळं दर पडलेत. आणि दर पडलेले असून सुद्धा व्यवस्थित दरामध्ये देणारा माणूस पण पाहिजे. ह्या गाई 28 लिटर दूध आहे बघा.
28 लिटर दूध.
आणि किंमत?
किंमत 1.10.
1.10. व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होऊ शकते अजून पण. पण गाई एकदम चमकबाज, चांगल्या, नवीन व्यवसाय जे करतायत त्यांना परवडण्यासारख्या गाई आहेत. नंबर सांगायचे.
98 90 90 98 83.
9890909883.
महेश चव्हाण, परितेवाडी.
महेश चव्हाण, परितेवाडी. बाजारा व्यतिरिक्त जरी तुम्ही आला तरी तुम्हाला इथं मोडणीमध्ये 10 गाई असते दावणीला, भेटून जाईल.
घरी परितेवाडीत 10 गाई असते.
आज रिकामा वाटतोय बाजार, काय सांगाल?
म्हणजे कसं शांत आहे जरा, पाऊस.
वारं सुटले.
वारं.
बरेच जणांचं हे पण आहे, वारं सुटले, त्याच्यामुळे माल नाही. आणि ज्याला घ्यायचं आहे त्यांच्यासाठी एक दोन चार चांगल्या गाय त्यांनी पटकन घेतलं तरी चालतंय. सोडा की. गिऱ्हाईक आले बघा.
तेव्हा ती पार्टी घेतली साडेनाक्यात.
ओ, त्या पैशाला करा.
अहो, हिशेबाने बोला हो, काय तुम्ही महाराष्ट्रात गेलं ते
या इकडे.
बरं, शहाण्या गाड्या शहाणा दर काढावा.
गाईचा व्यवहार चालू आहे बघा. नमस्कार, हाय, हॅलो अशी एक कोणतीही कमेंट करा. तुमची एक कमेंट मला मोटिवेट करते. जसं विकासने हाय केलेलं आहे.
हाय की, बाई, तुमचा शब्द मोडणार नाही. वासरू प्यायचं तुमचा. अजून
वासराला गिरायक लागले बघा. नोट काढले बहिणी. कसा व्यवहार होईल कमेंटमध्ये सांगा. 75,000 मालकाने सांगितले. घेणारा कितीपर्यंत घेईल? दुधाचा भाव, जनावरांचा दर, पेंडीचा खर्च, वैरणीचा खर्च, या सगळ्यांचा हिशोब करून आज बाजारचा दर ठरणार आहे. कितीपर्यंत सुटावा असं तुम्हाला वाटतं सांगा कमेंटमध्ये. बाजारातील दुसरी टॉपची गाय 85,000 फक्त मालकाने किंमत सांगितली बघा या. आणि ऑर्डर क्वालिटी बघा, एकदम टाईट ऑर्डर. 25 प्लस ची गाय. शिरा बिरा तुम्हाला पूर्ण दिसून येते. फक्त 85,000. अजून आपण काय काय बघू. बाजारातले काय चालू व्यवहार पण आपण कव्हर करणार आहे. आता एक सगळ्यात सुरुवातीला बाजाराची भवानी म्हणलं तर चालेल. 60,000ला फक्त गाई गेली बघा. पहिल्या व्यताचं कालवड आहे, फक्त आणि फक्त 60,000. बाजारातला 60ला दिले बघा. आता हे राहिले तिचं काय चालू आहे पिढ्या?
2 मिनिट, 2 मिनिट. काय करत नाही वासरू परवा दिवशी गेले.
बघा, 60-70च्या रेंज मधल्या गाय आहेत बघा. 20-20 लिटरच्या गाय आहेत, 60 आणि 70. मोडनिंब गाय बाजार. गाय खरेदी विक्री 60-70. आज लोक पण कमी आहेत बाजारात, गाय कमी आहेत, पूर्ण दावणी रिकामी आहेत बघा. सगळा पटांगणच आहे. एकतर वारं सुटलंय, पावसाचं प्रमाण कमी आहे. किती आणलाय माल? किती आणल्यात गाय? 27. 27 गाय आणल्यात. गिरायक नाही आज हा? आहे का? कालवड आहे.
तुझ्याकडली भैया शेतकऱ्याची गाय बघा. कुठल्या गाव? लवळची गाय. शेजार शेजार धावून घेतले का? किती सांगितले? 75,000 फक्त. शेतकऱ्याची गाय, एकदम मापात किंमत सांगितली. दूध 9-10 लिटर. दुसऱ्या वेताची गाय आहे. एकदम मस्त. सडबिड तुम्हाला पूर्ण दाखवतो बघा. भांड बुंड आहे, समकबाज वासर आहे, दुसऱ्या वेताचं कालवड आहे. 75,000 किंमत सांगितली. शेतकऱ्याची गाय आहे. तर असा दर एकंदरीत बाजारामध्ये आहे बघा. हो, पडला विकास. 60,000 तुम्हाला दावली कालवड. आता गुलाल नाही टाकलेला अजून, पण व्यवहार झाला. तिथे पहिली थाप बाजारातली तिच्यावर पडली 60,000. बघा.